एकदा कुठंतरी देशाला माझा मराठा कळून दे. माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या तख्तावर. आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक दिवस मिठी मारू. आपल्या राजाने ध्वज पवित्र पुढं तेजस्वी फडकतोय, कुठं ठेवलाय आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे. जीवनातला एक दिवस आपल्या राजासाठी, आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आणि आपल्या भावासाठी, आपल्या मराठ्यासाठी एक दिवस अंमलबजावणी आधी डोक्यात माया ह्या दोन एकदा झाल्या मस्त फिरून यायचं, रेल्वे फिरवे, कोणी काय घ्यायचं नाही संघ, गाड्या घोड्या नाही घ्यायचं, काय नाही, लय तिकीट कमी आहे. हा, रेल्वेत आपलं फक्त तीन दिवसात खायला घ्यायचं. अधिवेशनाच्या म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायला सांगितलं आपण तिथं. तिथले मराठी लय ताईट झाले दिल्लीचे. ते म्हणले आव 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 तुम आव बाबा आव. ते हिंदी ठोकी ते म्हणलं आव नाही आलोच. पोलीस भाऊ आले आणि त्या पोलीस बांधवांना सांगितलं बाबा तुम्ही बाजू सारखा. ते म्हणले फक्त एक चक्कर हा म्हणले. त्यांच्या काय चक्कर असते का? अरे अरे मुंबई जिवंत केली मराठीने विचाराने, जिवंत. एका एकाही एकही माय माऊलीला त्रास दिला नाही माझ्या मराठ्यांनी. याला म्हणते संस्कार. मुंबईतल्या सामान्य माणसाला सुद्धा नाही, कोणालाच नाही. एक जण तर तो ते बारशाला पठ्ठ्या त्या पोलवरच चालला, कुणी बघून येत होतंय. माझ्याकडे एक माणूस आला, नाव नाही सांगत मी. तो म्हणला मग हे त्याचा काहीतरी व्यवसाय असेल समुद्रात, आपल्याला माहित नाही काय असं. त्यांनी सांगितलं पण मी नाही सांगत. ते म्हणे मी आज पहिल्यांदा बाहेर आलो, मी परदेशात जातो, दुसऱ्या राज्यात जातो, पण मुंबईत आल्याच्या नंतर विमानतळावरून डायरेक्ट घरीच. कोण होतं कोणाला माहित. आलो व्यासपीठावर कशी कशी सांगायला. म्हणलं तो काय काम मग इकडं? ते मला एक गोष्ट सांगायला मला रावानात म्हणून आलो. हिंदी ऐकत होतं ते, ते जमलं त्याची हिंदी, मग हिंदी ते जुळलं. ते मला व्यासपीठाच्या खाली भेटलं तिकडे जाताना, बाथरूमला चाललो होतो मी त्या टायमाला. ते म्हणे माझ्या दाराच्या पुढं नारळ झाड असं कव्हाच बघित नाही बाबा तर माणसं चढे, एक नारळ ठेवलं नाही बाबा म्हणे त्याला. आणि मग बघितलं म्हणे आम्ही हे नारळ तर काढलं यांनी, पण आता त्याला चाकू तर लागेल ना कापायला. मी बघतोय म्हणे खिडकीतून, त्याने वरून तोडीत आहे, खालचं टाकीत आहे, खालचं म्हणे इथून तिथून लोखंडाच्या गज बसले होते, त्याला भाल्यासारखं बसलं होतं, त्याच्यात घातलं म्हणे, पेलं पाणी लगेच.
म्हणजे तेवढं सांगायला आलो म्हणे, तो मी एवढा आनंदी झालो म्हणे, त्या झाडावर चढलाच कसे. म्हणजे जे मुंबईला दोन गोष्टी माहित होत्या, नोकरीला जाणं आणि घरी येणं, त्यांना हे माहित झालं याच्याही पलीकडे एक जीवन आहे. त्या मुंबईतल्या काही बांधवाला बॅरिकेडला बांधल्या सोली लोक अडवण्यासाठी आहेत. झोका बांधायला त्यांनी पहिल्यांदाच बघितलं, याचा झोका बोलतो बाबा. दिल खुलास मुंबईला ठेवलं, आनंदी मुंबईला ठेवलं मराठ्यांच्या पोरांनी, आणि आनंदीत वापस आले. त्यांनी लय सेवा केल्या. म्हणून आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलं बघितलं पाहिजे, नुसतं ऐकून उपयोग नाही. एक दिवस आपल्या राजाच्या आपल्या राजाच्या पाऊलपणा, आपल्या राजाचे पाय कुठं कुठं लागले आणि ती भूमी पवित्र झाली. आपल्या भावाच्या भेटी होत नाहीत. महत्वाचं सांगतो मुद्दा तुम्हाला, आपल्या बापापासून आपलं लेकरू जर दुरावलं, हरावलं आणि ते वीस पंचवीस वर्षाने त्या बापाला भेटावं, कवटाळून मिठीत मारून दोघं आनंदाने रडते. आपले भाऊ मध्य प्रदेशला आहेत, राजस्थानला आहेत, आपले भाऊ पानिपतला आहेत, हरियाणा राज्यात आहेत. आपल्या भेटी शंभर शंभर वर्ष होत नाही. ती गाठी भेटी कार्यक्रम अधिवेशन ठेवू आपण. ते आपण मायबापाला भेटल्यासारखं बाप लेकाला, लेक बापाला, बहीण भावाला, मावशी काका चुलते एकमेकाला भेटल्यासारखे आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक दिवस मिठी मारू. हरियाणातल्या भावाला आपण बघू, हरियाणा आपल्याला बघल, महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या भावाला राजस्थानचा भाऊ बघल, मध्य प्रदेशच्या भावाला महाराष्ट्रातला भाऊ भेटल. गोव्यात मराठी आहेत, त्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र जमू आपण सगळे. एक मोठा आपण आपल्या भावांचा आनंदाचा सोहळा, खूप मोठा गोतावळा आहे तो आपला. बिहारमध्ये येत आपण, उत्तर प्रदेशमध्ये येत, बेळगाव कर्नाटकला आहेत, आंध्र प्रदेश तेलंगणाला आहेत, तामिळनाडूला तंजावर सारख्या ठिकाणी मोठमोठाले शहर आपले बंगळुरू सारखे बसले आहेत, तिथं आहेत. आपण राज्यातल्या प्रत्येक भागात आपण मराठा समाज एकदा कुठंतरी देशाला माझा मराठा कळून दे. एकमेकाला भावांना आपण कडकडून मिठ्या मारू. पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष नाही भेटी होत आपल्या.
कुठंतरी सणावाराला आपण कुठं नोकऱ्याला असलो तर आपल्या गावात यात्रा असली तर आपण नोकऱ्या सोडून यात्रेला यावं लागतं. काही गावात तसा नियम आहे. लग्नाला पाहुण्या सगळे जमतेत, नसता दहा दहा पाच पाच वर्षे भेटी होत नाहीत. आता फोन येत म्हणून सोडून द्या. पण ही परिस्थिती आता कोणालाच माहित नाही. आपले सख्खे भाऊ येते सगळे, जवळपास अठ्ठावीसला कमी भरणार नाहीत आपण, अठ्ठावीस करोडच्या आसपास येत आपण देशात क्षेत्रीय मराठी. थोडे नाहीत, फक्त दिसत नाहीत. आता जसे मराठी दिसले तसं दिसणं सुद्धा गरजेचं आहे. असं उपयोग नाही. आपल्या राजानं आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलंय. आपल्या राजाने ध्वज पवित्र पुढं तेजस्वी फडकतोय, कुठं ठेवलाय, आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे. जीवनातला एक दिवस आपल्या राजासाठी, आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आणि आपल्या भावासाठी, आपल्या मराठ्यासाठी एक दिवस आपल्याला आपण सुरू केलंय, सांगितलं नाही, फक्त तारीख राहिली, तारीख जरा लांब घेऊ. तोवर आपलं हे अंमलबजावणी आधी डोक्यात माया ह्या दोन्ही एकदा झाल्या, मस्त फिरून यायचं, रेल्वे फिरवे, कोणी काय घ्यायचं नाही संघ, गाड्या घोड्या नाही घ्यायचं, काय नाही, लय तिकीट कमी आहे. हा, रेल्वेत आपलं फक्त तीन दिवसात खायला घ्यायचं. अधिवेशनाच्या म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायला सांगितलं आपण तिथं. तिथले मराठी लय ताईट झाले दिल्लीचे. ते म्हणले आव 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 तुम आव बाबा आव. ते हिंदी ठोके, ते म्हणलं आव नाही आलोच. हा ते म्हणले इधर सगळा देखेगा ग्राउंड फराउंड. म्हणलं ग्राउंड दे फराउंड दे, दोन्ही ती दोन्ही लागतो झोपणे को हमको. हा ते म्हणले काहीच बघून नाही देत बुवा, तुम्ही फक्त आव. म्हणलं आलोतच आम्ही. एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या तख्तावर. मागणी नाही, मोर्चा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. तीन दिवसाचं खायचं घ्यायचं पिशीत, रेल्वे ताण नाही डोक्याला, तिथं देते नाच, पण नाही दिलं तर आपलं सावध. हा कर इतकं लांब भाकरी का व्हायच्या मुंबईला दोन दोन नुसत्या भाकरीच म्हणलं भाकरीच चाबऱ्या हो. नंतर काय म्हणायला लागले रे तुम्ही, आधी खायला नाही मिळालं, नंतर म्हणते पारले नको, क्रीम ती क्रीमचं आहे का, क्रीमचं आहे. आणि तिकडं इतक्या लांब कोण भाकरी आहे ना आपल्याला. आपलं हरियाणा लय श्रीमंत मराठी आहेत बरं का. आपल्याला हरियाणाचे मराठी एवढं बी दुख नाही लागून इतके श्रीमंत आहेत. त्यांना काय ऐंशीच किलोमीटर आहे दिल्ली, लागेल तेवढं खायला आणतील ते, पण हिंदी या कमी नाही पडणार. पण आपलं आपलं सावध बरं आहे.
आपलं आपलं सगळं घ्यायचं तीन दिवसाचं, तीन दिवसाचं ग्राउंड बुक करू, एक आपल्याला सभेला म्हणजे अधिवेशनाला आणि एक आदल्या दिवशी पोट्टे जातील, झोपायचं कुठं तर पडले आपल्या ग्राउंडवर. त्यासाठी ते ग्राउंड दोन एक नुसते झोपायलाच घेतोय आपण. सभेच्या अगोदरच्या दिवशी, सभेच्या दिवशी आणि त्याच दिवशी नाही तर रेल्वे लागल्या तर दुसऱ्या दिवशी यायला लागतं, झोपते कुठं तर तेच ग्राउंड. सकाळी झोपायचं निवांत येत. आता सगळं माहीत झालंय पोर आहे. पुढं जा म्हणलं का पुढं जाते, त्यांना म्हणलं मागून दमाने, ते म्हणते तुम्ही वा पुढं आलो तर जाणार. सगळ्या सगळं माहीत झालं, कोणची गाडी कवा आहे, तिच्यातून उतरत येते, तिच्यातच बसत येते, पुन्हा तिच्यातच बसायचं. ते अधिकारी माझ्याकडे येते, मला ते म्हणते भाऊ येऊ कोवर, म्हणलं ई. ते म्हणते एकच काम करा फक्त, ते पुंगाण्या बंद करा. म्हणलं पुंगाण्या काय यायचं, पुंगाण्या म्हणजे काय? ते म्हणे अशी लांब लाईन धरली आणि पिपाने हातात धरले, शर्ट धरले म्हणजे नुसते पळ दे म्हणे. म्हणलं पण ते काय? ते म्हणले ते काही होईना, पण आमचा एक एक कर्मचारी त्याच्यात मध्ये घाली ते म्हणे, आणि पळ डाबा पळ डाबा मध्ये त्याला, तेवढंच करू नका म्हणा. यांना सगळं माहित झालं, रेल्वे कुठून जाते कुठून माघारी येते, पलीकडे ट्रॅकवर गेल्यावर ती कुठं जाते, अर्ध्या गेल्यावर अरे म्हणलं हिरे लांब चालली, हिच्यात नका बसू, हिच्यात नका बसू, लगेच उतरले. यांना सगळं माहीत झालेलं आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आता. याच्या पलीकडं, विनोदाच्या पलीकडे सांगतो तुम्हाला, समाज शहाणा करून सोडायचा, हुशार करून सोडायचा. रेल्वे कशी धरायची, विमान कसं धरायचं, इथपर्यंत समाज आणखीन काय आपला सगळे हुशार करून सोडायचे. इथून मागं तेच केलंय, गाव पुढाऱ्यांनी, गाव सावकारांनी हुशार होऊ द्यायचं नाही, हिशोब येऊन द्यायचा नाही. आपल्या घरातलं पत्र त्याच्या तिथं वाचायला म्हणजे आपल्या त्यालाच मेळ लागणार. आपण स्वतः हुशार व्हायचं. काहीतरी म्हणतात ना, जन सकळ जन हे करून सोडायचं, शहाणे करून सोडायचं. शिकवतोय मी हळूहळू. मी ग्रंथ बी वाचायला सुरू केला आता.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.